वाळू चोरीची माहिती अधिकाऱ्याला दिल्याच्या रागातून वाळू माफियाकडून एकाच बेदम मारहाण, जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. परतूर तालुक्यातील बाबुलतारा शिवारात सुरू असलेला वाळूचा अवैध उपसा बंद करण्याची मागणी करून वाळू चोरीची माहिती तहसीलदार यांना दिल्याच्या रागातून वाळू माफियाने एकाच बेदम मारहाण केल्याची घटना आज दिनांक 18 मे 2024 रोजी पहाटे 1 वाजेच्या सुमारास घडली. यातील जखमीला आज पहाटे 4 वाजेच्या सुमारास जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. बाबुलतारा येथील चंद्रभान आसाराम मुळे, राहणार बाबुलतारा, यांनी गावाच्या शिवारातून होणारा अवैध वाळू उपसा थांबविण्याची मागणी केली होती. त्यामुळे त्यांना बाबुलतारा शिवारातून वाळू उपसा होत असल्याची माहिती मिळाली असता त्यांनी परतूरच्या तहसीलदार यांना फोन करून माहिती दिली. त्यामुळे त्यांना गावातील 2 ते 3 जणांनी लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना घडली. या मारहाणीत चंद्रभान आसाराम मुळे हे जखमी झाले असून त्यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आले. परंतु त्यांना जास्तीचा मार असल्याने पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्यात आले. आज उशिरापर्यंत पोलीस ठाण्यात या संदर्भात कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल नव्हता.